हाय हॅलो सगळ्यांना नमस्कार. आणि शिवांशचं मस्त असं आवरलं आहे आणि आता त्याला स्कूलमध्ये जायचं आहे. चल शिवांश, सगळ्यांना हाय बोल. Hi, good morning. तर आमचं चाललं आहे आवरायचं आणि ताई कपडे धुत आहेत. तर आम्हाला दोघींना पण जायचं आहे ताईंच्या छोट्या बहिणीच्या घरी. आणि आम्ही पटकन आवरलं आणि दोघी पण चाललो आहे दीदींच्या घरी. आणि आम्ही पोचलो दीदींच्या घरी. तर मस्त असं दीदींचं घर आहे. आणि दीदी थोड्याशा बाहेर गेल्या होत्या, त्यामुळे त्यांना यायला थोडासा उशीर झाला.
आम्ही भाकर नाही लाडू इथं.
धर, तू म्हैसूर पाक. पाच सहा ठिकाणी भेट.
आ मला कडू लाडू
पाच सहा ठिकाणी.
आणि दीदी आता आमच्यासाठी स्वयंपाक करते आता.
बहिणीचा मोठा मुलगा आणि पाहतोय मोबाईल, मावशी आली तरी है ना. हम्म?
आज झोपला का?
हम्म. आधू झोपला. घ्यायचं एक म्हणताय नाही घ्यायची.
नेसून जाते तिला.
ती नेसून जा म्हणते, पण ही काय घालून जाईना.
घालीन घरी गेलो ब्लाऊज शिवून. आणि हा आहे दीदींचा छोटा मुलगा. आम्ही जेव्हा घरी निघलो तेव्हा तो झोपला होता. दीदीचं घर मस्त असं डोंगराच्या कडाला आहे. मस्त असे आंबे ते आहेत. आत्ताच वाण ते देऊन झाले आणि आता घरी चाललोय. तर बाय दीदी.
कळालं तुम्हाला?
काय?
शिव पार्वतीचं ते हे माझ्या भावांच्या सगळे, म्हणजे ते बघायसाठी नाही ते असं किचन मध्ये.
मग
ते ते शास्त्र आहे, तुम्हाला शास्त्र माहित नाही का?
काय?
आहे काहीतरी.
हे शीतलताईंचं मस्त असं देवघर आहे. स्वामींचा छान असा फोटो आहे. तर खूप छान वाटलं हे देवघर पाहून. त्यांच्या मैत्रिणी होत्या त्या आत्ता मागच्या वर्षी मागच्या वर्षी केदारनाथला सगळ्या सोबत होत्या.
हे पिल्लू आहे.
आणि सगळ्यांची बॉन्डिंग एकदम भारी आहे. आणि हे शीतलताईंचं घर आहे.
हे शीतलताई.
आपले आपले
ह्या शी ह्या शीतलताई येता आणि ह्या वैशालीताई येता.
हे
तर एक तरी एक नाही येता, ते शेतात गेलेले होता.
तरी एक नाहीये घरी.
लाईट लावली असती तर दिसून.
तर त्या बोलवतात आम्हाला तिकडं, पण आता पाहू वेळ भेटला तर जाऊ. आणि त्यानंतर निघलो आम्ही सुरेखाताईंच्या शेतात. त्यांना काही वांगे ते द्यायचे होते आम्हाला. दाखवा ना काही शॉपिंग केली तुम्ही.
ये है काला शर्ट.
यांनी काही शॉपिंग केली आहे.
इथून चांगला दे.
आज गावाकडे गेलो होतो तर ताईंच्या मैत्रिणींनी मस्त असे वांगे दिले इथं.
ताजी एकदम हिरवीगार
पालक.
करडी.
करडी आहे का?
ही पालक.
आणि पालक. आणि यांना आज लवकरच भूक लागली होती आणि घरी आज पाहुणे येणार इथं.
तर कोण येणार आहे दाखवते.
तर कोण येणार आहे दाखवते तुम्हाला.
माझं आवरलंय आता आणि मी चालले हळदीला. आमच्या शेजारच्या काकूंच्या पुतणीच्या हळद आहे तर आम्ही तिकडे चाललोय आणि प्रियंकाचं चाललंय स्वयंपाक. आमच्या घरी आज पाहुणे येणार आहेत आणि आजचा माझा लुक
ताई मस्त असे हळदीला रेडी झाले आता.
आणि आजचा लुक माझा असा एकदम साधा सिंपल.
कोणता तिथं कार्यक्रम झाला तिथे?
हा हा.
चल मग आपण ते गाडी घेऊन.
Hello guys.
एक तास लावला आवनीच्या मम्मीने आवरायला.
वेळ लागला म्हणलं याला.
यांच्याच पुतणीचं लग्न होतं आणि आज, अ, उद्या लग्न आहे. आता आम्ही हळदीला आलेलो आहे.
दोन दोन यांनी घेतले, तुम्हाला दोन दिले ना, ते पण घेतले. एक काम करा, आता कप दोन व्हिडिओ काढा मग.
हा ना.
हा, बघा अन्नपूर्णा माता, बघ अन्न पूर्ण माता आहे.
माताजी म्हणायची आता मला.
काही नाही. तुम्हाला जर गुलाबजाम खायचे असेल.
आम्हाला समोसे देणे शेजार राहू तुम्ही ते पक्का व्हायला जातं समोसे आहे ना, आम्हाला देत नाही.
नाही, यांना समोसे करा बरं यांना समोसे करा. हा, नाश्ता समोसे.
दोन दोन आईस्क्रीम खाऊन गारटले ते आता.
युट्यूब चॅनल चालू झालेलं आहे, त्याच्याबद्दल यांनी पार्टी दिलेली आहे आता. आणि यांचे युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, आणि काय करा अजून, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
सबस्क्राईब.
एवढं नाही जिले मला तुम्हाला म्हणतो ना, मी तुम्ही किती काही केलं ना, माझ्या पत्नीला इतकं विश्वास आहे माझ्यावर जबरदस्त, म्हणजे ते त्या त्या बाबतीत ना आपल्याकडे पोते विश्वास.
आणि ह्या आहेत माझ्या वहिनी. तर आज आम्ही त्यांना बोलवलं होतं घरी.
वहिनीची मुलगी आहे ज्ञानू आणि ती आली होती वहिनींसोबत, आता चालली घरी.
हा, चालू.
ज्ञानू बाय कर सगळ्यांना.
बाय कर.
बाय बाय कर ना.
कर ना. बाय कर.
तुला आवडते ना आमचे व्हिडिओ?
बाय बाय कर.
तू पाहते ना दररोज? आता
कोणाचा बाप्पा करत नाही.
नेहरूचा केला बाप्पा त्यांनी. नेहरू तू कर, चल बाप्पा कर. बघा. बाबांच्या
बाबांचा.
बाबांच्या कर, बाबांचा. बाबांचा.
अभि शिवांश बाबाचा कर या.
केलं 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 केलं.
ए, शिवांश बाबांचा केला का या?
हे?
बाय करा वहिनी.
चप्पल चप्पल घाल. हे असते बाहेर झोका येतो.
ज्ञानू इकडे बघ. ए ज्ञानू, आता पडलेलं दाखवी ना. आता उद्या मम्मीच्या मोबाईल मध्ये बघ तू कसा पडला. हा?
तर सगळ्यांचं जेवण ते सगळं आवरलं होतं आणि वहिनी चालल्या होत्या घरी, तर त्यांना सोडवण्यासाठी आम्ही सगळे बाहेर आलो. असा होता आमचा डे आउट. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक.